अमरावतीच्या काँग्रेसनगर होमगार्ड मुख्यालय बाजूला एका चारचाकी वाहनात अमित आठवले नावाच्या 29 वर्षीय युवकाचा मृतदेह सापडला. ही घटना समोर आल्यानंतर पोलिसांनी फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी धाव घेतली आणि तपासणी सुरू केली. मृतदेहाच्या कानातून आणि नाकातून रक्त वाहत होते. यामुळे पोलीस आत्महत्या की हत्या याचा शोध घेत आहे. फॉरेन्सिक टीमच्या वतीने गाडीवरचे फिंगरप्रिंट घेण्यात आले. त्यामुळे घटनेचे गूढ उलगडण्यास मदत होईल असे सांगितले जात आहे. कारचे लॉक तोडून मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि त्याची पुढील तपासणी सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की मृत अमित आठवले याचा मृत्यू कसा झाला याचा शोध घेण्यासाठी विविध अंगांनी तपास सुरू आहे. पोलीस तपासात आत्महत्या की हत्या याचा उलगडा होणार आहे यावर भर दिला जात आहे. घटनास्थळी सापडलेल्या सामग्रीच्या आधारे पोलीस ही घटना समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. या प्रकरणात अजूनही अनेक प्रश्न उभे आहेत, ज्याची उत्तरे पोलीस तपासातून मिळणार आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.